नाशिकमध्ये गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक मार्गाचा पाहणी दौरा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या राज्योत्सव अर्थात गणेशोत्सवाची नाशिक शहरात विसर्जन मिरवणूक सहा सप्टेंबर शनिवार रोजी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत विसर्जन मिरवणूक मार्गाचा पाहणी दौरा घेण्यात आलाय यामध्ये वाकडी बाराव बाजार मेन रोड धुमाळ पॉइंट जी रोड रविवार पेठ रविवार कारंजा अहिल्याबाई होळकर पूल पंचवटी कारंजा ते रामकुंड परिसर सरदार चौक गोदाघाट या महत्वाच्या मार्गांचा आढावा घेण्यात आलाय ही पाहणी करताना रस्त्यातील अडथळे अतिक्रमण खट्टे बुजवणे तसेच ओव्हरहेड वायर्स व वा केबल्स तातडीने हटविण्याचे आदेश आयुक्तांनी संबंधित विभागांना दिले विसर्जन मिरवणूक काळात शहर परिसर स्वच्छ राहावा यासाठी घनकचरा व्यवस्थापन विभागाला विशेष उपाययोजना करण्याचे निर्देशही पाहणी दौऱ्यात मनीषा खत्री यांच्यासोबत आयुक्त चौधरी उपायुक्त अजित निकत शहर अभियंता संजय अग्रवाल अधीक्षक अभियंता अविनाश धनाई रवींद्र धारणकर विभागीय अधिकारी तथा नगर सचिव मदन हरिश्चंद्र चंदन घुगे कार्यकारी अभियंता संदेश शिंदे गणेश मैड उप अभियंता समीर रक्ते प्रशांत बोरसे आदी अधिकारी उपस्थित होते पाहणी दौरा पूर्ण झाल्यानंतर आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी दिलेल्या सूचनांचे तत्काळ पालन करून विसर्जन मिरवणूक मार्ग सुस्थितीत व सज्ज ठेवण्याचे आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आले यावेळी आयुक्त मनीषा खत्री यांनी अधिक माहिती दिली आज सकाळी आम्ही माझी पूर्ण मनपाची टीम सोबत आपला जे गणेश विसर्जनासाठी मिरवणूक मार्ग आहे त्याची पूर्ण पाहणी केली सगळे जे स्पॉट्स आहे जिथे काही काही आपल्याला काही डाकफिटिंग करायचे किंवा काही सट्टे भरायचे काही लाईन शिफ्टिंग करायचे अशा प्रकारचे सगळी जे स्थिती आहे ती सगळी ते पाहणी करून तसं फायनल पण केलेलं आहे की कुठे कुठे काय काय करायचे आणि त्याच्या आजपासून काम पण सुरू होऊन जातील आपल्या घाटवर पण कशा प्रकारचे आपण विसर्जन करणार काय पद्धत असणार त्याचे पण सगळं ते आढावा घेतला आणि आपल्याकडे विशेष काही अटक येणार नाही कोणाला आणि ते वापर पद्धतीने प्रकारे आमची तयारी नंबर सुरू होते स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी मोहन सहाणे नाशिक